Hello, good morning. तर ना आज मी सकाळी लवकरच उठले होते सहा वाजता आणि बाहेरचं वातावरण बघत होते. एकदम मस्त छान होतं आज, थोडंसं पाऊस वगैरे नव्हता. आणि मग उठल्यावर चहा घेतला आणि मग माझं आता जे काम मला जमते ना त्या कामाचं आपण कौतुक करायला पाहिजे. म्हणजे जे आधी जमत नव्हतं आणि आता जमते, तसंच मला आता तूप परफेक्ट यायला लागलं, त्यामुळे मी मला स्वतःचंच माझं मला कौतुक वाटतंय. सो त्यानंतर मी बाकीचे कामं आवरले आणि बाहेर गेले होते. बाहेर गेले म्हणजे कामासाठीच गेले होते, पण आम आमचं ते काम झालं नाही काय ते. मग आता काम तर झालं नाही म्हणलं, मग बाहेर गेलं ॲटलिस्ट पाणीपुरी तरी खावं. मग पाणीपुरी खाल्ली, घरी आले. मग घरी आल्याच्यानंतर आज संध्याकाळच्या जेवणात एकदम साधी सिंपल रेसिपी आपली वरणफळं, जे की मी एक वर्ष झालं असेल नाही खाल्ले. माझ्या आईकडे गेले तेव्हा लास्ट टाईम खाल्ले होते. मग आज मस्तपैकी मी घरी बनवलेलं तूप पण होतं आणि वरणफळं पण होते. मस्त गरम गरम वरणफळं, तूप, लिंबाचं लोणचं असं मस्तपैकी एन्जॉय केलं. आणि ह्यांनी पण तेच सांगत होते. मी तो पण व्हॉईस बघा तुम्ही, मी टाकते थोडासा. आणि ऋतूला पण आवडलं.
आणि हे वरणफळ.
मग आमच्या तिघा आम्ही तिघांनी मस्तपैकी जेवण केलं आणि असा संपला होता आमचा आजचा दिवस. त्यानंतर त्यानंतर मी माझं स्किन केअर वगैरे सगळं केलं. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर please do like, comment and share. Bye.